धनगर जंगलातून राहणारे, काट्या कुपाट्यातून जगणारे, ऊन वारा पाऊस बाराही महिने तिन्ही सांजा जंगलातच वास्तव्य असणारे फिरते धनगर. मेंढ्यांना जीवापाड प्रेम करणारे, खांद्यावर घोंगडं, हातात काठी आणि पायाला चक्र अशी यांची ओळख. दरीखोऱ्यातून वनवन भटकणे आपल्या मेंढ्यांसाठी, त्यातच त्यांचा परिवार, सोबत कायमच फिरस्तीवर असणारे त्यांचे बिऱ्हाड. आधुनिक जगाशी कायमची फारकत असलेले, शिक्षण आदी सुखसोयींपासून वंचित, कायमच निरक्षर व विंचवाप्रमाणे पाठीवरच बिऱ्हाड, एक शापित आयुष्य. परंतु बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील एक छोटेसे गाव हिवरखेड, इतर गावांप्रमाणेच एक सामान्य गाव, पण येथील दादाराव हटकर यांच्या असामान्य कर्तृत्वाने धनगर समाजाला मिळाली एक.
मी जातीने धनगर असून आमचा व्यवसाय हा मेंढपाळ आहे आणि हा मेंढपाळ व्यवसाय म्हणजे सगळ्यात अवघड धंदा आहे. हा अवघड धंदा मी जवळ 5 ते 7 वर्षे मेंढरं चारले पहिले आणि ते मेंढरं चारताना मला लक्षात असं आलं की बा आपण मेंढरं चारतो आणि गावोगावी भटकतो आणि भटकून आपल्याला परफेक्ट काय मिळतं याच्यावर मी विचार केला. म्हणून आम्ही हा एक बंदिस्ताचा मार्ग काढला की बा बंदिस्त आपण कसं केलं पाहिजे.
जग 21व्या शतकात पोहोचले तरीही हे मात्र कायम तिथेच जंगलात शापित व उसवलेले आयुष्य शिवण्याचा प्रयत्न करीत, समस्यांनी व अभावांनी ग्रस्त आयुष्य संकटांनी वेढलेले उघड्या डोळ्यांनी पाहत, कधी दुसऱ्याच्या शेतात मेंढरे बसवत, दुसऱ्याच्या मेहर नजरीने सदा न कदा दारिद्र्य, अज्ञान, गरिबी, कधी पोटभर तर कधी उपाशी. हिवरखेड येथील दादाराव हटकर यांनी जीवनाची ही संकल्पनाच बदलली आहे. त्यांनी स्वतःला व समाजाला या शापित जीवनातून मुक्त करण्याचे ठरवले व ते त्यांनी सहज करूनही दाखवले. ते केवळ आणि केवळ बंदिस्त मेंढी पालनाने.
नवीन करायचं तर त्या गोष्टीला थोडीशी अडचण आली की बा आमच्याकडे घोडे होते पहिले, ते घोडे घेऊन आम्ही फिरायचो गावोगावी. मग त्याच्यावरही एक आपण मात केला, घोडे बंद केले आणि बैलगाड्या सुरू केल्या. त्याच्यानंतर मग असा निर्णय घेतला की बा आपल्याला याच्यापेक्षा बी आपल्या बायाला जे तकलीफ होते हे तकलीफ थांबण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, म्हणून आम्ही हा एक बंदिस्ताचा मार्ग काढला की बा बंदिस्त आपण कसं केलं पाहिजे आणि याच्यामधून आपण मुलाला शिक्षण कसं दिलं पाहिजे, आपल्या बाया लक्ष्मीची तकलीफ कशी थांबवली पाहिजे, मग याच्यावर एक भर दिली. आम्ही 2004मध्ये हा प्रयोग सुरू केला. तर त्याच्यामध्ये जवळपास हा प्रयोग चालू करताना मला खूप तकलीफ झाली. पण तकलीफ होत असताना याच्यामध्ये असं झालं की माझे मुलं, लक्ष्मीया, घरचे बाया, भाऊ, आम्ही सगळे एकत्र इथं राहायला सुरुवात केली आणि मग आम्ही त्याचा प्रयोग सुरू केला. तर जवळपास आम्ही त्याच्यामध्ये 80% सक्सेस झालो आणि मग मुलाचे शिक्षण व्यवस्थित सुरू झाले. बाया लक्ष्मी एका जागेवर राहत होत्या. इथं राहायला सुरुवात केली त्यावेळेसपासून बाया लक्ष्म्या शेतात जातात, शेती व्यवस्थित केली आणि शेती पिकाय पण सुरुवात झाली. आता आमच्या घरच्या शेतीला त्यावेळेस खत बी मिळत नव्हतं. आम्ही हे 2004पासून जे चालू केलं तर 12ही महिने खत हा इथंच आहे. आम्ही गंजा मारतो, त्या गंजा संत्र्याच्या बागाला टाकतो, डाळिंबाच्या बागाला टाकतो किंवा आम्ही रेशीम शेती करतो किंवा आम्ही भाजीपाला शेती करतो याला टाकतो. तर त्या बाया आणि आम्ही सगळे एकत्र मिळून ही शेती आम्ही पडीत घेतली होती. पडीत शेती घेऊन आम्ही सगळ्यांनी एकत्र राहू आणि या बंदिस्ताचं जे कारण आहे, ह्या बंदिस्तामुळंच आम्हाला हा एवढं जे डेव्हलपमेंट मिळालं आणि आम्हाला जे चांगली प्रेरणा जे मिळाली ती ह्या बंदिस्तांना मिळाली.
एका धनगर कुळात जन्मलेले व इतरांप्रमाणेच जीवनाचे वास्तव्य असलेले, समस्या असलेले दादाराव हटकर हेही आपल्या मेंढ्या घेऊन भटकंती करीत असत. परंतु ते यात होणाऱ्या ससेहोलपटीचा, मुलाबाळांच्या शिक्षणाचा, बाया लक्ष्म्यांच्या त्रासाचा सदानकदा विचार करायचे व यातून बाहेर पडण्यासाठी धडपडायचे आणि अखेर त्यांची ही धडपड कामी आली. त्यांनी खडतर जीवनातून बाहेर पडण्याचा व जीवन सुखकर बनवण्याचा मार्ग शोधला. त्यांनी सन 2005 पासून तो अंमलातही आणला.
ते घोडे होते, मेंढरं, घोडे पाणी पाजणं, ते वाडा लादणं घोड्यावर, लेकरं घेऊन फिरणं, पाणी पाजणं विहिरीचं काढून हातानं, डोक्यावर पाणी आणणं. आता जसं ठिकाण्यावरच आहे सर्व. आता त्रास कमी झाला पहिलेपेक्षा. पहिले लेकरं बाया खूप त्रास होता पहिल्या, तर आता फरक आहेच, थोडा बदल झाला.
अच्छा.
आता जसे मुलं सरे ठिकाण्यावर आहे, शिक्षण होऊ राहिले, फिरणं कमी झालं. पहिले जसे फिरतीवरच होते सर्वे.
अच्छा.
आज दादाराव हटकर हे नाव हिवरखेड परिसरात मोठ्या आदराने घेतले जाते. आज ते पंचक्रोशीतील एक प्रभावी शेतकी व्यावसायिक बनले आहेत आणि ते केवळ बंदिस्त मेंढी पालनाच्याच जोरावर. त्यांच्या जीवनाची फिरस्ती बंद झाली व जीवनाला स्थैर्य लाभले. घरात दारात सर्व सुखसोयी नांदत आहेत. मुलाबाळांचे शिक्षण, बाया लक्ष्म्यांचे आरोग्य चांगले झाले आहे व मेंढ्यांचे आरोग्य, त्यांची प्रत संख्या वाढत आहे. त्या रोगराई मुक्त आहेत. त्यांचे वजनही वाढतेच आहे. त्यांच्या विक्रीतून त्यांचे उत्पन्नही वाढले आहे.
Dadarao hatkar हे जे या परिसरातले एक प्रगतिशील शेतकरी आहेत, त्यांनी बंदिस्त मेंढी पालनाचा एक यशस्वी प्रयोग या परिसरातील शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आपल्यासमोर एक आदर्श म्हणून उभा केलेला आहे. मेंढ्यांना जर आपण बंदिस्तरित्या त्यांना त्यांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था जागेवरच केली, जसं दादाराव हटकरांनी त्याकरिता त्यांच्या शेतावरती वेगवेगळ्या गवताच्या प्रजाती तयार केल्या आणि ते गवत मेंढ्यांना इथल्या जागेवर त्यांना खायला दिलं. त्याच्यामुळं काय झालं की मेंढ्यांची जी जनरेशन आहे ते फास्ट, त्यांना प्रोडक्शन फास्ट होतं आहे आणि जे पिल्लं होत आहेत ते अगदी सशक्त आणि मोठ्या वजनाचे होत आहेत. त्याचबरोबर त्यांनी घेतलेला अनुभव असा आहे की त्याद्वारे त्यांना मोठ्या प्रमाणावरती लोकर प्राप्त होते. माझं सगळ्यांना आव्हान आहे, आपण लोकांना सर्वांनी जर मेंढीपालन बंदिस्तरित्या केलं तर पर्यावरणाचा ऱ्हासही कमी होईल, आपल्या आजूबाजूचे सगळा परिसर हिरवा राहील.
दरीखोऱ्यातून जंगलाच्या काट्या विंचवातून फिरण्याऐवजी, शेतकऱ्यांकडे दारोदार फिरण्याऐवजी एकाच ठिकाणी बस्तान बसवून त्याच ठिकाणी आपल्या मेंढ्यांचे पालन करणे आणि तेही बंदिस्तपणे, हे त्यांनी सुरू केले आणि यात ते कमालीचे यशस्वीही झाले. आज त्यांच्याकडे भली मोठी शेती आणि जमीन जुमला आहे. त्यांनी त्यांच्या शेतात एका एकरात मेंढ्यांसाठी गवताची लागवड केली व बाकी शेतात त्यांनी इतर पिके जसे संत्रे, पेरू, ऊस व इतर बागायती देखील केली. ते केवळ मेंढ्यांच्या लेंड्या खताच्या आधारेच. आपल्या संपूर्ण शेताला तार कंपाऊंड बांधून ते बंदिस्त मेंढीपालन करतात. अगदी प्रशस्तपणे आनंदात व सुखी जीवन जगतायत.
या 5 एकर शेतीमध्ये हा चारा पेरलेला आहे. आपण 5 एकर शेतीचं उत्पन्न जर पाहिलं तर आता आपल्या जे बल्ला भागाच्या हिशोबानं जर पाहिलं तर 50,000चं उत्पन्न याच्यापेक्षा होऊ शकत नाही, कारण डोंगराळ भाग आहे आपला, डोंगराळ भाग आहे, डोंगराळ भागाच्या मानानं तो पिकत नाही. मग आता त्याच्या चारा पिकं लावले आपण, चारा पिकं लावले तर चारा पिकं लावले हे मेंढरासाठी लावले, मग आपलं 5 एकराचं नुकसान 50,000चं झालं असं सांगू गृहीत धरा, पण 5,000चं 50,000चं नुकसान तिकडं झालं, पण हे बंदिस्त केलं तर याच्यामध्ये आज जवळपास आपण जर केलं तर एका मेंढराच्या लेंडीची किंमत जर एका दिवसाची जर पाहिली तर 2 रुपये किंमत आहे एका दिवसाची. तो जर हिशोब केला तर आपल्याला 500 जनावराचं जे आपलं जे 600 जनावराचं जे बंदिस्त आहे, इथं शेळी मेंढी 600 जनावराचं बंदिस्त आहे, तो 1200 रुपयाचं आहे. मग आपण 1200 रुपयाचं दररोज आपल्याला खत मिळतं, दररोज आपल्याला 1200 रुपयाचं त्याचं खत मिळतं. त्याचं जर परफेक्ट पाहिलं तर ते 50,000 कुठंच नाहीत, आपण त्याच्या चौपट कमवून घेतले. मी दरवर्षी 6 ते 7 लाख रुपयाचं उत्पन्न मिळत होतं मला फिरत्यामध्ये. आता इथं राहतो, आता जवळपास यावेळेस आपण 10 लाखापर्यंत गेलो. ते जर पाहिलं तर आपण म्हणजे बसल्या बसल्या एका जाग्यावर कुणाची शिवी गाळी न खाता, कोण्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या भरोश्यावर न राहता, सकळ किंवा कोण्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर न राहता उत्पन्नही वाढलं, शेती पिकून राहिली, शेती डेव्हलपमेंट झाली आणि बोलण्यापेक्षा लोकाला पाहायला दिसून राहिली की बाबा बलडाची शेती होती, डोंगराळ भागाची शेती होती, यांनी बंदिस्तमुळंच आणि एकोप्यानं शेती तयार केली.
धनगर जंगलाचा नाश करतात, त्यांच्यामुळे जंगलाची शांतता, सुव्यवस्था व शिस्त मोडल्या जाते. जंगलाच्या मौल्यवान औषधी, वनस्पती नष्ट होतात. हा आरोप वन विभागाच्या धनगरांच्या बाबतीत कायमच असतो. या बंदिस्त मेंढी पालनामुळे वन विभागाचा तो धनगरांच्या शापित जीवनाला मुक्तता देणारा राजमार्ग बंदिस्त मेंढीपालनच आहे. खुल्या मेंढीपालनामुळे बंदिस्त झालेले व उसवलेले आयुष्य मुक्त होणार आहे, शिवले जाणार आहे, ते केवळ बंदिस्त मेंढीपालनाने. ते धनगरांना देशाच्या मुख्य प्रवाहात जोडणारे तर आहेच, परंतु जंगलात मानवाच्या हस्तक्षेपाला रोखणारे देखील आहे.
बुलढाणा वन विभागात 8,82,000 हेक्टर क्षेत्रावरती वन आढळून येतं. साधारणतः वनाची टक्केवारी 11% अशी आढळून येते. तथापि याच जिल्ह्यात मेंढ्यांची संख्या फार मोठी असून ती बऱ्याच भागात विभागलेली आढळून येते आणि त्याचबरोबर मेंढ्यांच्या मागे असणारा धनगर समाजही आढळतो. पारंपरिक धनगर समाज हा मेंढ्या जंगलात चारतो आणि परत पावसाळ्यानंतर परत इकडं ते परततात आणि ते मेंढ्या चारण्याचं काम त्यांचं असं चालूच असतं. या असल्या त्यांच्या उद्योगामुळं धनगर समाज हा मागासलेला राहिलेला आहे आणि याचबरोबर ते वनक्षेत्राचंही नाही म्हटलं तरी मोठ्या प्रमाणावरती नुकसान करत असतं. तर यावरती काय उपाय असं म्हणून जर आपण पाहायला गेलो तर एक खामगाव तालुक्यातील हिवरखेड गावचे श्री हटकर यांनी एक नवीन प्रयोग सुरू केलेला आहे. याच्यातून सगळ्या लोकांना एक चांगला धडा मिळालेला आहे की बंदिस्त मेंढीपालन होऊ शकतं आणि बंदिस्त मेंढी पालनासाठी वनविभाग आणि धनगर समाज यांनी आपल्या आपल्या कार्यपद्धतीत थोडा बदल करून चांगलं जलमृदू संधारण करणे, चांगल्या फॉडर स्पेसीजचं उत्पादन घेऊन त्याच्यापासून बंदिस्त मेंढी पालन जर केलं तर चांगल्या प्रकारे धनगर समाजाचा विकास होऊ शकतो आणि त्याचबरोबर वनाचा देखील चांगला विकास होऊ शकतो. श्री हटकरांचा हा प्रयोग तसा पाथ ब्रेकिंग आहे आणि त्याच्यामुळे एक नवीन प्रकाशवाट आपल्या बुलढाणा जिल्ह्यात आणि प्रामुख्यानं खामगाव आणि मोताळा तालुक्यासाठी तयार झालेली आहे.
Dadarao hatkar यांनी अंधारात खितपत पडलेल्या समाजाला प्रकाशाची वाट दाखवली. आता त्या प्रकाश वाटेवर पावलावर पाऊल टाकून प्रकाशाकडे जाण्याची वेळ धनगर समाजाची आहे. ती त्यांची गरजही आहे व हक्कही. त्यांना बाहेरचे विकसित जग बोलावते आहे, खुणवते आहे. तर मग आजच आत्ताच या संजीवन संधीचा फायदा घ्या आणि आपले जीवन सुखी व समृद्ध करा.